रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऊस दरासाठी कर्नाटकमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन. कर्नाटकमध्ये ऊस दराच्या प्रश्नावर शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली असून त्याचा फटका आता महाराष्ट्रातील ऊसतोड मजुरांनाही बसणार आहे. सुमारे 2 लाख ऊसतोड मजूर ऊसतोडणी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र हाताला काम नसल्याने हे मजूर सांभाळणे मुकादमासाठी मोठं आव्हान ठरत आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड मजूर मुकादम संघटनेने यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी केली. येत्या 7 तारखेपर्यंत ऊस तोडणी सुरू न झाल्यास मजूर संपावर जाणार असा इशाराही संघटनेने दिला आहे.